आलो.
मग आरुष जांभळ तोडायले. मग आरुषच्या हाताला जांभळ येते. आरू इकडे ये र, कितली जांभळ दाखव रे बा. हो का, आरुषच्या पण हाताला जांभळे येते ती का. हा, रोज येतो आणि खायपुरती नेतो, हाताला येते त्याच्यामुळं. मग आरुषच्या का कुठं जांभळे लागते ती. आरुष पुढे ये रे ते जांभळे पशी असं असं आहे की. हो का, तर का आरुषच्या कुठं जांभळे लागते ती. हो का, खाली पण येते हो का. तरी पाखरांनी इतके खात्यात ना पाखरं, लय खाते ते. हो का, नंतर त्यांना तरी कोण द्यायचं, आपलं नाही खायचं तर त्यांनी कुठलं खायचं मग. हं, हं. रोज का आता आणखीन एवढेशी तोडले ते तरी जांभळं. मोठी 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 बघून तोडले ती, लय तोडले ती, इतकी लागली ती ना. मध्ये एकदा त्याचा भार झाला, दोन दुसरी वेळही लागायची. गच्च भरली, पहिल्यांदाच लागली ती गच्च.
पण त्याला नव्हती, पण त्याला थांबली होती, लगेच लागली पलत ग.
हो का. आणि पाऊस पडला की पिकाय चालू झाली, दोनच दिवसात एवढी पिकली ती. लय लागली ती, पहिल्यांदाच आहे ती पण.
आई उंची नाही किंवा यायची, उंची नाही किंवा यायची थांबली.
वरची वय वरची वय येते नी की का हो का. अरे मग ते वरची नाही ती वयची. लय लागली ह्या फांदीला तरी नाही ती एवढी, एवढी नाही ती.
मम्मी थांब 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 कोण
लय तोडले सकाळी तर. बघा आरू मला काय सांगतो, काय सांग
ही ही दाखव ही थांबा मग त्यांना लय दिस
ती दाखव वय. हा का, बघा का आरू म्हणतो ही फांदी दाखव. दुसरीला पण लागले तुम्हाला, दुसरी पण दाखवते.
बाबडीला
मग हे दुसरे जांभळीला हा का,
खाल्लं मी व्हिडिओ काढतो तेवढा खाल्लं माझे बाबडे, व्हिडिओ काढतो तेवढा
हा का, हा का, किती लागले ते.
तेवढ्याची छी बांगल्या
मोठे सुद्धा झाड नाही ती. तुम्हाला दाखव का का झाड केवढे ते का, ते झाड एवढे तर पहिल्यांदाच एवढी जांभळे लागली ती का एवढे.
बाबा
आणि तर त्याच्याहून छोटे आहे का. वाकली होती जांभळाची आणि म्हणून काही असं बांधले. आणि तिकडल्याला पण आरुष काढ रे. घ्यायला तर किती बांधलं होतं. हो का, इथं एका दाव्याने बांधलं होतं, इकडं करंजेचं झाड आहे त्याला बांधलं होतं. इथं एक टेकान दिलं होतं त्याला, कारण इतकी वजाने वाकली होती जांभळीच्या. हो का, इथं एक टेकान दिलंय खाली.
उकी कुंची दाखव, उकी कुंची थांबले मम्मी, उकी कुंची दाखव.
हो का, इथं एक टेकान दिलंय. आणि हो का इथं एक टेकान आहे, ते ते आतमध्ये आहे.
तिकडे लायते
हो का, हा हां थांबा आले.
आये इथे ते दाखव इथलं.
हो, तीन तीन टेकणं दिली होती, इतकी जांभळं लागली होती. खाऊन खाऊन हे झाले ते, आज तर लय तोडली होती. मग आरुषचं किती काय इतकी जांभळं लागली होती.
खान खान कटाळा आला.
हा का मी गेल्या वेळेस व्हिडिओ टाकला होता ना, त्यावेळेस एका दादांनी विचारलं होतं, ताई तुमचं गाव कोणतं आहे? तर आमचं गाव ना इंदापूर तालुक्यात कुरवली. कुरवली ताई मी, कुरवली गाव आहे आमचं. गेल्याच्या वेळेस जांभळीचा व्हिडिओ टाकला होता, त्यातच एका दादांनी विचारलं होतं. आणि त्याच्या आधी पण एका ताईंनी विचारलं होतं, ताई तुम्ही कोणत्या गावात राहता? अशी मोठी मोठी जांभळं तोडतो. लेट बुनी झाली ती. चला, कसं वाटतं आपल्या जांभळीचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ लय दिवसात नाही तर व्हिडिओ लाईक करा, सपोर्ट करत जा व्हिडिओला, म्हणजे व्हिडिओ टाकायला जरा हे होतं, कारण व्हिडिओ कारण व्हिडिओला काय सपोर्ट म्हणावं असं काय मिळत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकू वाटत नाही. तर व्हिडिओला जरा सपोर्ट करत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. बाय.